नमस्कार मित्रांनो, हे बघा बाणाची मस्त बाकी चालली आहे मटण बनवायची तयारी. तर सासरवाडीला गेलो होतो आणि त्यांनी आता आम्हाला फरकूट दिलं या. तर चालली बाणाची तयारी. मग बाणाई
चाललंय आता कांदा चिरायचं.
होय, तर त्यांनी दिलं एक फरकूट आणि चाललंय दादाचं आता टिचून घ्यायचं.
हा. मामा गेलो होतो वावरात, मामांना घेतले हाक मारून.
मग दादा कसं काय फरकूट?
फरकूट भारी आहे.
भारी आहे ना?
मामांना हाक मारून घेतली, कारण ते मामांचं काम म्हणजे क्लिअर असतं ना तसं, त्याच्यामुळे ते दुसरं बनवायचं आलं तोडायचं म्हणलं की कटाळा करते या. मग म्हणलं मामाला पण बोलावा, मामा गेले होतो वावरात वाढायला वावरात.
सारं वाढायचे आत ना.
सासरवाडीचं फरकूट आहे ना दादा?
हा, तुझ्या सासरवाडीचं फरकुट आणि माझ्या सासरवाडी मागं राहिली म्हातारी.
होय. <laughs>
नाही नाही, तुमची तर मोर आहे.
हा, दादाला म्हणून दिले. आम्ही काल खाऊन आलो या. फरकूट कसं काय दादा?
एक फरकुटलं मोठ्या बालिंगाचं दावण होती ना त्यांची, दावणीतलं फरकुट दिलं या ते.
तो प्रसाद म्हणून आता घरच्या माणसांना सगळ्या. आता बाण आणि मीच आम्ही दोघंच गेलो होतो तिकडं आणि मग घरच्या माणसाला प्रसाद म्हणून दिलंय फरकूट.
मग समजायला बोलावलं होतं, पण आपलं सवड झाली का आपल्या घरची काम आहेत ना, घरच्या कामामुळे जाता नाही आलं समजायला.
हा ना, सवर्ण सासरवाडीत हाकाने येत आहे ना दादा?
असलं भरपूर तर येतंय,
हा ना, त्यांनी पण दिलं पाहिजे.
त्यांनी दिलं पाहिजे.
आज भरपूर असलं नसलं तरी पर ती वायस कवाय ना पर देणारच ना.
असं ना.
मग का तर अशी असती ना, माहेरची अशी असती.
हा ना.
बापाची सासरवाडी आणि लेकाची पावल वाट आणि मामाची लेकर आणि गाठ असं आहे.
हा होय. मग बाणाय
हा, आता मामाने चांगलं मस्त त्याचं काम केलं. हे काम आता आपल्याला जमलं नव्हतं एवढं व्यवस्थित तोडायचं.
हा ना,
मामा अगदी ते मामाच्या हाताखालचं काम आहे ना.
बारीक हाडकाला हाडूक मासाला मांस असं लावून दिलं मी, आणि प्रसाद देवाचा म्हणून आपल्याला भेटलाय आता.
हा ना, मग काय ते सगळ्याला मुखी जाईल ना आता.
हे याला प्रसाद बोलतात, देवाचं बकर म्हणलं प्रसाद, आणि वाटा आपण घालतो ते वेगळं, त्याला माझं भागी लावलं.
बस काय
हे देवाचा प्रसाद टाका थोडी हळद, बस टाका अजून.
हळद का
हा मीठ.
मीठ टाकले आता अजून ना.
हळद टाकी थोडी बाणाय, थोडं टाक. आता मस्त बाकी अगदी दादानी हे टिचून घेतला प्रसाद मटणाचा.
आणि मीठ हळद लावल्यामुळं
म्हणजे जे देवाचं बकरं असतं त्याला प्रसादच म्हणतो आपण.
चला आता घाला शिजाय पटक्याने, आपलं सारं वाढायला जायचं, राहिलं सारं वाढायचं.
आता कसं आहे, आम्ही तिकून आलो प्रसाद खाऊन, पण आता घेतल्यांना प्रसाद मग आता
हा
पण आता लय मापात करत तिकट नाही, त्या पोरांच्या लेवलनी करायचं.
चालली तयारी.
बर बर.
चला लेकी जाऊ.
बाणाच्या माहेरातून हे फरकूट आणलेलं, ते बाणाचं अगदी उत्साहामध्ये बनवायचं चाललंय. होय बाणाय,
हा आता तेल टाकून घेते. खडा मसाला टाकते, दालचीन, तेजपत्ता, कुठं चक्री फूल, कांदा आहे. कांदा आता चांगला लाल जरत तळून घेणार आहे तेलात.
नाही म्हणा त्याला, म्हणा नाही.
कांदा चांगला तळून घेतला, आता mutton टाकून घेते.
बरं नाही का?
हळद मीठ लावून घेतलेलं. आता आरात कांदा भाजाय घातलं तर या. आणि हे देवाचं नारळ आहे आपलं, देवाला फोडलेलं मस्त असं वाळल्यात आहे. आता ते चिरून घेते जरा, चिरून असं भाजून घेणार आहे.
माऊली भाऊला दिलो.
थांबलंच नाही, लगेच गेलं आलं की.
मस्त कांदा भाजला बाणा.
बारीक बारीक चार कांदा येत बाहेर. त्याला पाणी सुटलंय अंगचं. आता ह्याच पाण्यावर शिजून देणार आहे, नंतर मग वरनं पाणी वाटणार आहे. वर पाणी ठेवल्यामुळं आतमध्ये सुटलंय हे पाणी. आणि जेवढं निबराट असन तेवढं शिजून द्यायला लागतं चांगलं, आणि मग त्याची चव बघायची शिजल्याच्या नंतर. त्या मटणाचा जेवढा त्या रशात आवाज उतरन ना तेवढं mutton भारी लागतं.
कोंबड्याचा काय विचार आहे?
कोकतोय आता त्याच्या टायमिंगला. आता हे खोबरं भाजून घेतलं ते चांगलं बारीक चिरून, आणि कांदा आता हे वाटून घेते.
आता जरा बायडा पण यायची या.
हा म्हणजे म्हणलं तुमच्या मामाचं फरकून आलं या
हा ना,
आजोरात तुमच्या या म्हणलं.
मस्त बाकी बाणाने अगदी खोबरा न कांदा वाटून घेतला पाट्या वाट्यावर.
वरच्या पाण्याला चांगला आदान आलं या.
तुम्हाला मग किती दिवस झालं तुम्ही का खोरं होते
कुठे कुठे खोर
हाय का पोरा चोरांनी कोणी नेले?
अगदी जोरात चुलीवर mutton आहे, अंगच्या पाण्यावर शिजते, अंगचीच पाणी आहे
बघा ते
हा
बाणायचं.
होतं आहे का नाही आमचं खोर आहे पण
मग काय पाणी नाही होत लागलं. काय करतात? अंगचं पाणी भरपूर सुटलं होतं, आखा आटलं म्हणजे ते शिजाय टाइम जातोय ना त्याला निवारे. तर आता ओतून घेते त्यात पाणी, निम्म पाणी ओतलं. आता वाटण वाटलेलं ते त्यात टाकून घेणार आहे मी या गरम पाण्यात, आणि ते गरम पाणी त्याच्यात ओतून घेणार आहे आता.
अगदी जोरात आता हे आळणी कालवण चुलीवर आता कडतंय.
आणि नाही म्हणत त्याला हळदी मिठाचं म्हणायचं.
हळदी मिठाचं ना,
हा आळणी बिन मिठातलं शिजवलं का?
हा मसाला टाकला की मग कालवण होते ना.
हा तसं बी आहे. याला म्हणजे आपल्या आळणीच म्हणतात, कारण बिन मसाला तिखटाचं म्हणजे त्याला बिन तिखटाचं म्हणजे आळणी म्हणायचं असं.
बरोबर ना.
आता सगळं मसाला घेतलेला आहे काढून, या कढईत घेणार आहे तळून. खोबरं भाजलं होतं ते कढई झाली जरा काळी. आता पहिल्यांदा कांदा मसाला टाकून घेणार आहे. हा <laughs> त्यात त्या वाटीनेच बुडी मारली वाटतं.
उडी मारली.
उडी मारली का बुडी मारली.
<laughs>
हे मटन मसाला आता टाकते, काश्मीरी लाल मिरची पावडर, धनगरी मसाला, हे गोडा मसाला, सगळं मसाला टाकून घेतला. आणि आराव आता चांगलं त्यांना जरा तळून घेते. हे मसाला तळल्याच्या नंतर कालवणाला तरी चांगली येते किंवा लय जास्त त्याचा तिखटपणा मरतो आणि चवदार लागतं मग मसाला तळल्याच्या नंतर कालवण पण. मसाला म्हणजे चांगला मी वास सुटेपर्यंत तळून घेतला या. आता हे मसाला त्यात टाकून घेणार आहे.
ह्या कालवणाचा आणि मसाल्याचा एक असा कडत्या कालवणात सोडला की झटका बसतो. उतरू खाली मग.
हा, झालं होतं यार. आता आपण नाही ठेवायचं काय?
आता काय जागा आता कडलं चांगलं ते.
इथं जरा गोटे सावली आहे.
ऊन लागते ना सकाळचं व्हायचं. एका चुलीवर सगळं उरकत नाही.
मस्त बाकी आईने पण भाकरी बनवून घेतले. बा नाही तू तिकडं कोरड्याचं बनवस तर इकडं आईने मस्त बाकी भाकरी बनवल्या.
मग काय आता उलट्या मस्त वाऱ्या येतं, हवा लागते उलट्या असल्या बाहेरच्या जाग्यात.
आता कुठं चालली?
कोथमीर आणाय.
होय, हे घेऊन जा.
मग
सागरचं काय झालं? सागर तू चाललंय का खेळायचं? पोरं कुठं गेली आपली? आईला मस्त बाकीच बाण आहे तुला, ताजे कोथिंबीर भेटल्या.
मला नव्हतं माहिती, आत्याला माहित होतं वावरात आहे म्हणून.
हा ना.
हा मी म्हणलं धन आला असते ना त्याला.
होय, बघून कशी भेटली
चांगले
ताजे ताजे कोथिंबीर भेटली बाणायला. काय लावणार घालायचं.
चाललंय ना का?
वास येतो कोथिंबीरचा. गावरा नाही काय, गावठी आहे ना.
गावठी आहे गावठी. मामा कधीतरी आणून ठेवत्यात धन आपलं गावठी, कुठं मेथी धन. मग आपलं ते हे असं उपयोग येते ना कवा तरी वावरात टाकल्यावर. मामाला म्हणा ये जेवाय आता, परत जायचं मामाला.
अगदी बाणाने मस्त बाकी आहे. चुलीवरच मटणाचं कोरड्याचं बनवले.
सागा चल जेवायला.
सागर चल, दादाला हाक मार. आईने पण मस्त बाकी अगदी या चुलीवरच्या भाकरी बनवल्या बाहेरच गोठ्यामध्ये.
हा गरम गरमच आहेत भाकरी बी.
मला अर्धी दे बाई.
तर चाललंय बाणायचं आता वाढायचं.
अर्धे ना. हा सागर मामा एका तोडी देत.
<laughs> हा आता बाकीची पोरं गेली साळत, ती येत्या संध्याकाळी.
मग मी घेईल पण वाईट.
नाही लय देत बाबा तुला.
त्यांच्यासाठी कोरड्याचं जरा नीट ठेव.
ठेवले की आहे ना.
ते मला ते बनवावे का?
तुम्हाला बनवले ना. मामाला जरा हळदी मिठाचं जास्त आवड आहे मामाला.
काम कर.
सागर दिलं का लिंबू?
दिलं नाही.
तर मस्त बाकी हे सासरवाडीवरून मिळालं मटणाचं फरकूट, त्याचं बाणाने मस्त बाकी बारबाट बनवले. तर आता बसतोय जेवायला, जेवायला या.
करा तुम्ही.
ये बारबाट खायला बाबा बारक्या.
खावा खावा.
बाया
<laughs>
ए बाळा
लय मस्त टकूचा घेतलंय रे, कोणता आहे नाही का?
गोंता गोंता. ए बाया इकडे बघ, इकडे इकडे यावं, इकडे आणा की माग किंवा चालते तुमच्या. काय ग बाया? आता म्हणजे दादा आल्या तर या, कारण त्यांना जरा मेंढर सोडायची होती म्हणून मामा आणि ते जेवलं.
बाय.
ह्यांना यायचं वर तर ह्यांचं बी घरचं उरकून यायचं होतं दादाला आणि म्हणजे, त्याच्यामुळं मग ते मामा गेलं जेवण. आता मामा हायत आणि ते गेलं मेंढर घेऊन जेवण.
दिल्या का?
मग म्हणजे कसं काय बरं आहे ना?
हा, बरं आहे.
तुमची लय आठवण काढू तिकडं आजी,
पुढं होय.
पुन्हा तुमचं माम, म्हणजे बी आजोळातलं मठाने म्हणायचं.
काल आम्ही जरा पाहुणं होतो, त्याच्यामुळं काय जमलं नाही यायला.
ए, जरा.
असं आहे का?
सर इकडे सर.
दुसरे गेलो होतो ना.
मग काय आता जिकडं तिकडं कार्यक्रमच येतात.
सर माग बरोबर.
हे
बारक्यांचं चाललंय खेळायचं.
चावल तुला दादू, चावल दादू.
बघू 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 कसं म्याव म्याव. आयो <laughs> बाई लय आवडतं ना तुला? हा. <laughs> अयो नको नको नको. ए केसव नाही, केसव नाही बा.
दुसरं दुसरं.
कुठे?
त्याचं पार्सल वाला.
त्यांना नुसती मजाच येते या मांजरांची पिल्ल बघून.
तिने बघितलीच नाही ना, तिला असं वाटतं काय करून काय नाही त्याला.
हा ना, उड्या बघा कसं मारतय.
जेवा जेवा जेवा.
सागर बाय करे, बाय करे.
नाही, ती नाही घ्यायची आता.
नाही येणार ना?
त्याला
नाही.
अयो
देते या.
घेते घेते घेते, बाळा बाळा देते हातात.
धरली धरली. ते मऊ मऊ लागतंय ना हो. नाही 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 नाही. ए बा, नक लागते.
अयो बाळा खाली सोड ना, त्याच्या मोर सोड ना.
त्याच्या अंगावर टाकते बघ. ती आहे धरती, तिच्या ड्रेसनी धरती त्याला.
आ? बघा ना.
हा, मामी बघ, मामी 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 बेदा, मामीला बेदा, मामीला.
इकडं तर इकडे इकडं येऊ, मला बी वाटतंय. जा तिकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा.
अरे ते आज पण नाही होतं, गडबडीत नाहीच नेलं.
द्यायच्या तर मागितल्या तर या, त्यातलं आम्ही बी ठेवणार आहे एक, आणि मग ते दोन मागितले ते ना.
हो. पांढरं ठेवा तुम्हाला.
अरे अरे अरे, खाली शिरला का येऊ?
नको मला.
सागर राहू दे,
ती मना नाही तर बाहेर.
त्यांना नुसती मजा झाली हा.
कस्तुरी तर लय मजा वाटते.
मांजराची पिलाची लय आवड ना, आपल्यालाच आवडतं म्हणल्यावर त्यांना तर आवडणारच आहे.
मऊ मऊ असते ना.
हा, ती पोरं ती येतच नाही का?
म्हणजे एक पांढरी मांजर होती बघा, लय लाडकी होती ना तुमची.
बारकी होते. लय लाडकी होते. मना गळ्यात घुंगरू बांधा त्याच्यामुळे.
हा तशी दादूची जास्त लाडकी.
दादू जेवाय बसला की आली ते.
अव तुम्हाला त्याची गंमत सांगू का,
बाय
दूध आहे ना त्यो, मी कोखऱ्याला दूध पाजाय गेली का भांडा असं बंडीत दडवून आणतोय
माय
मला काय झालं?
तिकडं दूध पाजायला.
दर बाय, तर इकडे येतात दादा.
हे हे बघ, हे दादा काय करा.
तुला नाही चालत.
कस्तुरी
मामांनी कस्तुराला काय मामा म्हणा त्याला
उघडी इकडे इकडे इकडे.
दम बा.
दांच्या ना
दादांच्या.
दंच्या दंच्या
ससा बा माग सरा तुम्ही. अयो अयो काय हात दिला घालायला.
हो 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 हो.
दाबा लगेच.
दम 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 दम. काय नाही काय नाही.
हाय हाय हाय.
बघ कसं होतं.
इथं ठेवायचे, इथं ठेवायचे.
ती कवा तरीच घालते ना, त्याच्यामुळे ती घाली ना सारख्या तिच्या हातात राहून दे याच्या राहिली.
मला पाहिजे.
हे म्हणजे जुनं लेणं होय मामा.
हा हा, जुनं हे पहिलं बदल हे आता काय, आता फक्त शाळा शिकवतो 2 वर्षांनी मग बंद.
हा आता दीपाला आणि मीनाला बी मामांनी केल्या तर या, पण त्या सारत जात्या त्याच्यामुळे त्यांच्या मग काढलेलं काढून ठेवलेलं कधीतरी कार्यक्रमाला घालत्यात.
हे काय ह्याच बाया त्यांच्या काय.
तिन्ही नातींना बनवल्या तर या.